अपक्ष उमेदवार म्हटलं की संघर्ष आला, विरोध आला, इतर गोष्टी येतात. परंतु बऱ्याच वेळेला अपक्ष उमेदवार ज्यावेळेस रिंगणात येतो त्यावेळेला बऱ्याच पक्षांकडून छुपा पाठिंबा असतो.
नक्की आहे.
तर तसं तुम्हाला कुठला एखाद्या पक्षाचा छुपा पाठिंबा आहे का, हे जरा चित्र आम्हाला स्पष्ट करा.
मला सांगायला आनंद वाटेल की बाबा मला छुपा पक्षाचाच पाठिंबा नाही, तर पक्षाचे दुसरे जे आहेत म्हणजे त्याच पक्षातले, दुसऱ्या पक्षाचं असणं साहजिकच आहे, परंतु त्यांच्या पक्षातले आपल्या पक्षाच्या दादाच्या पक्षातले सुद्धा लोकांचा मला पाठिंबा आहे.
म्हणजे राष्ट्रवादी जे अजित पवार गटांचे आहे त्यांचा तुम्हाला पाठिंबा असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण की तुमच्या प्रभागामध्ये जे पक्षाने दिलेला उमेदवार आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचाच उमेदवार आहे आणि राष्ट्रवादी गटानेच तुम्हाला त्यांच्या विरोधात उभा केले असं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हां, बरोबर आहे. हां, नाही नाही तसं म्हणता म्हणजे आता ते आता ओघानं ते आलं, परंतु तसा म्हणजे मी अधिकृत काय आहे तर आमचा उमेदवार हे अपक्ष आहे आणि अपक्ष उमेदवार असल्यामुळं नाही नाही चुप्पा पाठिंबा नाही.
नाही, पण आपण आता म्हटलं ना की छुपा पाठिंबा आहे.
दादांच्या पुढे जर मी गेलो, तुम्हाला सांगतो दादांचे माझे 1985 पासून संबंध आहेत. मी जर इंटरव्ह्यूला असतो तर दादांनी 100% मला उमेदवारी दिली असती. अर्थात तुम्हाला सांगतो त्यांच्या ठीक आहे काही अडचणी असतील किंवा काय कोणातरी ॲडजस्ट करायचं असेल त्यामुळे त्यांनी मला दिली नसेल, परंतु निवडून आल्यानंतर मी स्वतः त्यांचाच आहे.
म्हणजे तुम्ही जिंकून आल्यानंतर राष्ट्रवादीकडे वळणार
हां, 100% होणार, मी दादांचंच काम करणार, परंतु परंतु परंतु
मग आता दिलेला, आता जो उमेदवार दिलेला मग त्यालाच तुम्ही समर्थन का करत नाही? पण का तोही पक्षाचा उमेदवार आहे.
करेक्ट, बरोबर आहे तुमचं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जो